नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज प्रवीणदादा यांच्यावरती जो काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला, शाईफेक केली, याचा तीव्र शब्दामध्ये मी या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करतोय. शाई ही एका व्यक्तीवर फेकली गेली नाही, तर ती फेकली गेली फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती, शिवरायांच्या विचारावरती, संविधानावरती आणि या महाराष्ट्राच्या समतेवरती. प्रवीणदादा हे पुरोगामी विचार महाराष्ट्रामध्ये पोचवण्याचं काम करतात. राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय यांचा इतिहास तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम ते करतात. आणि त्यामुळं काही समाजकंटकांनी, काही ढोंगी राष्ट्रप्रेमींनी, काही मुखवटे घालून फिरणारी जी माणसं आज या समाजामध्ये फिरतायत, या लोकांनी हा पुरोगामीचा विचार झाकण्यासाठी हा भ्याड हल्ला केला. असं वाटतं का रे तुम्हाला, शाई फेकून हा विचार तुम्ही थांबवू शकाल? शाईनं फक्त तुम्ही चेहरा मळवाल, पण आमचा विचार अजून उजळलेला आहे. माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी ठामपणे सांगतोय, विचारावर हल्ला करणारी टोळी जर मोकाट फिरत असेल तर उद्या ही आग घराघरात पोचेल. म्हणून वेळेत आपण याच्यावरती कारवाई केली पाहिजे. हे फक्त तुमच्यासाठी इशारा आहे, अवमान नाही. आणि शेवटचा थेट सवाल आहे आपल्याला, जेव्हा कोरटकरांनी छत्रपतींचा अपमान केला तेव्हा ही पिलावळं कुठल्या बिळात लपून बसली होती? जेव्हा संविधानाला झुंडशाहीनं लाताडायचा प्रयत्न केला तेव्हा ही बिनहाडाची टोळी कुठं लपली होती? तेव्हा तोंडामध्ये काय गुळ वगैरे ठेवला होता का यांनी? आज मात्र सत्य बोलणाऱ्या प्रवीणदादांच्या वरती शाईफेक, हे चालणार नाही. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. फुले शाहू शिवराय यांचा समाज म्हणजे आमची नस आहे. त्या रक्तावर शाईफेक केली तर फक्त अंग चिघळतं, मन पेटतं. प्रवीणदादा आमच्या विचारांची दिशा देणारे आमचे विचार नेतृत्व आहेत. पुढेही या विचारयुद्धाचे भालदार तेच राहतील. आणि समाजकंटकांनो, हे लक्षात ठेवा, तुमच्या शाईला घाबरणारे आम्ही मुळीच नाही आहोत. आमचं शौर्य रक्तात आहे, नुसता टीव्हीवरचं आमचं शौर्य नाही. त्याच्यामुळं या समाजामध्ये जे जातीय तेढ निर्माण करणारी लोक आहेत, अशा घाणेरड्या घटना निर्माण करता आहेत, त्याच्यावर प्रशासनानं वेळीच आवर घालावा आणि या शांत महाराष्ट्राला शांत ठेवण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन मी या निमित्तानं व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.